नमो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुयं खेतं लोकसाति. साधु
साधु
साधु साधु सर्वांनी आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचं आहे.
साधु साधु.
पूज्य आजच्या धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भिक्खू संघाचं आगमन या ठिकाणी करुणानंदजी महाथेरो संघनायक अखिल संघ पूज्य भिक्खू बोधिपालोजी महास्थवीर पूज्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ यावं. पूज्य भंते सुद्धा बसून घ्या. आजूबाजूला थांबलेल्या सर्व बौद्धोपासक उपासिका, आजूबाजूला थांबलेल्या सर्व बौद्धोपासक उपासकांना सूचना आहे, आपण सर्वांनी धम्म परिषदेच्या या सभामंडपामध्ये येऊन सर्वांनी बसून घ्यावं. श्रद्धेय.